नमस्कार, आज आपण अक्षरगट पाचच्या भाग चारला सुरुवात करणार आहोत. यामध्ये आपण द, ड, व आणि ग या चारही अक्षरांना उ आणि ऊ हे दोन स्वर जोडून नवीन तयार होणारी अक्षरं, त्याचे उच्चार व अक्षरांवरून तयार झालेले शब्द, वाक्य आणि वाक्य तक्ते पाहणार आहोत. जास्ती वेळ न घालवता मी दाखवते तुम्हाला. हे बघा, द ला हा उ हा स्वर जोडून अक्षर तयार होते दु, ड ला उ हा स्वर जोडून अक्षर तयार होते डू, व ला उ हा स्वर जोडून अक्षर तयार होते वु आणि ग ला उ जोडून गु. अशा पद्धतीने ही नवीन चार अक्षरं तयार झाली. कोणती कोणती? दु, डू, वु आणि गु. आता ह्या चार अक्षरांना उ हा स्वर जोडून कोणती अक्षरं तयार होत आहेत पाहूयात. द ला उ जोडून दू, ड ला उ जोडून डू, व ला उ जोडून वू आणि ग ला उ जोडून गु. ही चार अक्षर तयार होत आहेत. म्हणजे बघा, उ आणि उ, ऱ्हस्व उ आणि दीर्घ उ याच्यामधील फरक मुलांना उच्चारातून समजून सांगायचा आहे. दु, दू, डू, डू, वु, वू, गु, गु. म्हणजे जेव्हा मुलं श्रुतलेखन करतायत तेव्हा त्यांना हे अतिशय उपयोगी पडणार आहे. त्याच्यासाठी ह्या स्वरातील त्यांना फरक समजून द्या. आता आपण अक्षरगट एक ते चार मधील सर्व अक्षरं, नवीन तयार झालेली ही आठ अक्षरं व अक्षरगट पाच मधील भाग एक, दोन व तीन मधील सर्व अक्षरं घेऊन नवीन कोणते शब्द तयार होत आहेत, शब्दांवरून वाक्य कोणती तयार होत आहेत आणि वाक्य तक्ता कोणता तयार होतोय हे अगदी डिटेलमध्ये पाहूयात. चला तर मग सुरुवात करू. अक्षरगट पाच भाग चार मधील द, ड, व, ग या अक्षरांना उ आणि उ स्वर जोडून तयार झालेली ही अक्षरे वापरून नवीन हे सर्व शब्द तयार झालेले आहेत. बघा, या पाठीमागची सर्व अक्षरं व नवीन अक्षरं वापरून तयार केलेले आहेत. आता ह्या अक्षरांचं आणि ह्या सर्व शब्दांचं वाचन आमची पहिलीची राजवर्धिनी करेल. तिच्या मागे सर्वजण वाचन करा. राजवर्धिनी, आधी ह्या अक्षरांचं वाचन कर. हा.
दु डु वु गु दू डू वु गु दु दुकान, दुपार, दुनिया, दुबया, दुमत, दुमड, दुरडी, दुसरी, दुहेरी, दुबारा, दुबई, दुरावा, दुलई, दुराचार, दुरावला, दुमदुमला, दुनियादारी. डू दुबल, दुलकी, डुबकी, डुबकी. डुलला. डुलला. दुरदुर. दुरदुर. डुगडुगी. डुगडुगी. गु. गु. गुरु. गुरु. गुहा. गुहा. गुला. गुला. गुलाब. गुलाब. गुलाल. गुलाल. गुडघा. गुडघा. गुपित. गुपित. गुलाबी. गुलाबी. गुपचूप. गुपचूप. गुळगुळ. गुळगुळ. गुदगुद. गुदगुद. गुडगुडी. गुडगुडी. गुपची. गुपची. गुळगुळीत. गुळगुळीत. गुबगुबीत. गुबगुबीत. गुलामगिरी. गुलामगिरी. दू. दूर. दूध. दूध. दुर्वार. दुर्वार. गु. गुळ. लागू. लागू. मागून. मागून. टिगुळ. Do. डूल. लाडू. लाडू. कडू. कडू. साडू. साडू. करडू. करडू. पारडू. पारडू. बेडूक. बेडूक. की किडूक. किडूक. मिडूक. मिडूक. पाडून. पाडून. पडून. पडून.
छान, शाब्बाश राजवर्धिनी. बघा, तुम्ही देखील तिच्यासारखे हे सर्व शब्द वाचन आणि लेखनाचा सराव करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण अक्षर गट पाचच्या भाग पाचमधील सर्व शब्द पाहूयात.